मला पाहिजेत नाहीत पुरस्कार, मला पाहिजेत नाहीत सन्मानचिन्ह. मला पाहिजेत नाहीत पुरस्कार, मला पाहिजेत नाहीत सन्मानचिन्ह. मी आपला पसंत करतो फक्त कवी म्हणून राहणं. मी आपला पसंत करतो फक्त कवी म्हणून राहणं. ज्याला त्याला आता मोठेपणाची हाव आहे, मोबदल्यात पैसेही देतात, त्यांनाच लय भाव आहे. असेही काही स्वार्थापायी उचलतात कोणाच्या पायातील वाहनं. मी आपला पसंत करतो फक्त कवी म्हणून राहणं. मी आपला पसंत करतो फक्त कवी म्हणून राहणं. पैनगंगा नदीच्या काठावर सावळेश्वर एक गाव आहे. माझ्या गावातच माझं खूप मोठं नाव आहे. माझ्या कविताही आवडतात, आवडते त्यांना गाणं. माझ्या कविताही आवडतात मारोती, आवडते त्यांना गाणं. मी आपला पसंत करतो फक्त कवी म्हणून राहणं. मी आपला पसंत करतो फक्त कवी म्हणून राहणं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कवी मारोती काळबांडे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.